Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर.
तर आज आमच्या गावात छत्र आहे, तर तुम्हाला दाखवतो आम्ही ती कशी साजरा करतो ते. चला मग बघूया.
ही बाई पूजा आणि हे आपले पब्लिक लोक आणि यांचं नवीन नवीन लग्न झालंय.
वा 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 वा, मस्त काम चालू आहे. पाया नाही पडत त्याच्या आधीच प्रसाद.
सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज।
प्लॅनिंग चालू आहे गाईज, रेसॉर्टला जायची प्लॅनिंग, रेसॉर्टला जायची, रेसॉर्ट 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 रेसॉर्ट, सगळं रेसॉर्टला चालले. असं वाटतं भांडण करायला लागलेत, मॅटर करायला लागलेत, मॅटर.
मार्केट, मच्छी मार्केट.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
ते विचारायला गेले टेम्पो भेटेल की नाही भेटणार, भेटेल की नाही भेटणार, भेटेल की नाही.
2 hours later.
ऐका ऐका.
20 रुपये जायचे आणि येताना तो बोलतो तुम्हाला बस भेटेल.
गाईज, आम्ही आता जातो रिसॉर्टला.
फायनली फिक्स झाला आणि चालले आम्ही रेसॉर्टला.
सगळे मॅचिंग आहेत, फक्त आम्ही तिघांना सोडून, सॉरी, आम्हाला चौघांना सोडून.
काय सांगता, टेम्पोने, आम्ही टेम्पोने चालले रेसॉर्टला, टेम्पोने.
मला सुट्टे कंडक्टर वाटते मी.
Ticket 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 ticket.
अखरे वाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल.
बस रुलाएगा क्या?
तर आता आम्ही परत चालले आहेत घरी. रिसॉर्ट वरून फोन झाले आणि सगळे चाललेत घरी. हे बघा पब्लिक. तर भेटूया भेटूया.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
गाईज, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.